स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असताल. मी मस्त मजेत नाही आहे. आज माझी तब्येत खूप जास्त खराब झालेली आहे. माझ्या दोन्ही पायामध्ये जीव नाही आहे असं वाटायला लागलं मला. मला थांबता येत नाही आहे आणि पोट इतकं दुखतोय. उठून थांबले की मला खाली बसते आहे मी अपने आपच. माहिती नाही काय व्हायला लागलं मला. तर आता 10:30 वाजता डॉक्टर येतात, जाऊन आधी डॉक्टरांकडे चेकअप करून. माझ्या मनात शंका आहे की एकदा सोनोग्राफी करून घ्यावा, म्हणून मी डॉक्टरांशी बोलेन ते पण गोष्ट बोलून मग सोनोग्राफी करून घेईन. आज झालं तर आज किंवा उद्या झालं तर उद्या. तर आता बिलकुल पण बरं नाही वाटत आहे. 2 तास झाले मला. मी सकाळपर्यंत ठीक होते. 8-8:30 वाजेपर्यंत मला काही पण त्रास होत नव्हता. मी जसं उठावं म्हणून मी उठले, त्याच्यानंतर माझ्या पोटात खूप म्हणजे खूप जास्त दुखायला लागलं. एकदम कोणीतरी पोटातनं काहीतरी वढून काढायला लागलं आहे, त्या तितक्यापर्यंत पोटात दुखायला लागलं आहे आणि पायात पण जीव नसल्यासारखं झालेलं आहे. म्हणून मी खाली बसलेले आहे. अर्धा तास झाला मी एका ठिकाणी बसलेली आहे. आत्ता संतोष चहा बनवले, तर आत्ता 2 बिस्किट आणि चहा घेतलेला आहे मी. आणि आता डॉक्टर हॉस्पिटल खोलायची वाट बघतो आहे आम्ही. डॉक्टर एकदा पोचले की मग आम्ही जाऊन दाखवू डॉक्टरांना. बिलकुल पण ठीक नाही वाटत आहे. घरात अजूनच नाश्ता बनवायचा आहे, दुपारचं जेवण बनवायचं आहे. सकाळचा नाश्ता आता भाऊ आणि संतोष मिळून बनवते. मग नाश्ता करून मग मी जाईन, जाऊन डॉक्टरांना दाखवेन. ह्या मंथमध्ये खूप जास्त माझी तब्येत खराब झालेली आहे, काही ना काही, काही ना काही कारणाने. ऑलरेडी माझ्या डेंटलचं प्रॉब्लेम होत आहे, माझ्या दाताचं काम निघालेलं आहे. 2 दिवसापासून माझी अक्कलदाढ आतली सुजलेली आहे भरपूर. खूप सगळे आजार एकसाथ येत आहेत मला, माहिती नाही कशाची कमी आहे माझ्या बॉडीमध्ये. तर एकदा डॉक्टरांशी भेटून, डॉक्टरांना विचारून, माझे सगळे टेस्ट करून मगच मला कळेल की काय प्रॉब्लेम होतो आहे मला म्हणून.
कारण दोन दोन चार चार दिवसाला तब्येत खराब होणं हे पण चांगलं नाही आहे बॉडीसाठी. तर ऑलरेडी डेंटलचं काम निघालेलं आहे, कारण दाताचं काम अक्कलदाढच्या इथे पूर्णपैकी सूज आलेली आहे. तर त्या डॉक्टरांना जाऊन मला भेटायचं आहे. मी मेडिसिन चालू ठेवले सूज कमी होण्यासाठी, त्याच्यानंतरच ते मला चेक करतील. आणि दुसरी गोष्ट, दातामध्ये अक्कलदाढच्या आसपासला सूज आल्यामुळे मला तोंड आलेलं आहे, तर मला माउथ इन्फेक्शन पण झालेलं आहे. तर मला जेवतासुद्धा येत नाही आहे. मी फक्त पिण्यासारखी गोष्टी मी घेते आहे कालपासून, काही पण खाता येत नाही आहे माझं मला. आणि आता भावाला सांगते नाश्ता करायला, त्याला हेल्प करते थोडीशी. उठून थांबल्यावर मला जास्त त्रास व्हायला लागला म्हणून मी बसलेली आहे खाली. तर आता काल जाऊन क्रीम आणलं तोंडाला लावायचं, तोंड आलेलं ते सगळं कमी होण्यासाठी. आणि आज मला तर पोट दुखायला लागलं आणि पायात जीव नसल्यासारखं प्रॉब्लेम व्हायला लागलेत. तर आत्ता जाऊन आलेलं आहे हॉस्पिटलला, डॉक्टरांनी सोनोग्राफी सांगितलेली आहे. तर उद्याच्या दिवशी जाऊन सोनोग्राफी करून घ्यायची आहे. खूप सारे मेडिसिन पण दिलेले आहेत खाण्यासाठी. डाळ भात बनवलेलं होतं संतोषने, तर डाळ भात खाऊन घेतलेले. आता गोळ्या घ्यायच्या आहेत आणि मग थोडा वेळ रेस्ट करते, मग संध्याकाळपर्यंत बघू कसं वाटतंय. आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. तर आता ठीक वाटतंय, दवाखान्याला वगैरे जाऊन आलेलं आहे आणि आता थोडंसं बेटर फील होतं आहे मला. उद्यापासून परत कामाला जायचं आहे मला. तर आता गोळ्या औषधं घेऊन व्यवस्थित वाटतं आहे मला. कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा आणि माझे ब्लॉग बघत राहा. आता सगळे बसलेले आहेत जेवायला, ऑल फॅमिली. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.